राजकारणात गोंधळ होऊन उलथापालथ होईल, धर्माचं भग धर्माचं भगव्याचं राज्य येईल. पट्टण कोडोलीत श्री विठ्ठल बिरदेव यात्रा सोहळा प्रारंभ. मौजे पट्टण कोडोली येथे श्री विठ्ठल बिरदेव यांची यात्रा मोठ्या उत्साहात पार पडली. तसेच खेलोबा राजाभाऊ वाघमोडे फरांडे महाराज यांचा भाकणुकीचा कार्यक्रम सुद्धा पार पडला. सदर यात्रेस कर्नाटक, आंध्र प्रदेशसह अनेक राज्यातील भाविक भक्त लाखोच्या संख्येने उपस्थित राहून भंडारा खोबऱ्याची उधळण करतात व आपली उपस्थिती दाखवतात. तसेच श्री विठ्ठल बिरुदेवाच्या जयघोषात भाकणूक सोहळा देखील मोठ्या उत्साहात पार पडला. सदर यात्रेमुळे मंदिर परिसरातील वातावरण भक्तिमय झालं होतं. चहूबाजूनी भंडाऱ्याचे उधळण आणि त्याच्यामध्ये हेडाम नृत्य सादर करीत श्री खेलोबा राजाराम वाघमोडे फरांडे महाराज यांनी सांगितलेली भाकणूक याप्रमाणे: पर्जन्य सात दिवसात पाऊस पडेल, बळीराजा रोहिणी मृग रोहिणीचा पाऊस मृगाचा पेरा संपूर्ण देशात येईल, धारण दोन सव्वा दोन अडीच आपल्या मनाप्रमाणे होईल, महागाई मिरची रसभांडे कडक होईल, भूमाता भारतीय लष्कराचं शौर्य जगात चमकेल, आशीर्वाद नवल्यामयी होईन आणि हातात काठी घेऊन स्वतः मेंढ्या राखीन, राजकारण राजकारणात गोंधळ होऊन उलथापालथ होईल, तसेच धर्माचं भगव्याचं राज्य येईल, रोगराई देवाची सेवा करणाऱ्यांची रोगराई दूर होईल, कांबळं माझ्या गुरुचं चरण जो धरेल त्याला सदैव मी कांबळ्याखाली धरेन. अशा प्रकारचा फरांडे महाराज यांचा भाकणूक सोहळा पार पडला. सदर यात्रेस लाखो भाविक उपस्थित होते. तसेच समस्त पुजारी, धनगर समाज व गावातील भक्त या यात्रेमध्ये मोठ्या उत्साहानं सहभागी झाले होते. सदर यात्रेनिमित्त चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांची जागोजागी गस्त होती. सदर यात्रेमुळे पट्टण कोडोली गावामध्ये भक्तिमय वातावरण पाहावयास मिळत आहे.